श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर 15 नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक महिना हा विविध कारणासाठी महत्त्वाचा मानला जातो. ह्या महिन्यात कार्तिक स्वामींचे पूजन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. ह्या महिन्यात किंवा दररोज आपण कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकत नाही, महिला तर घेऊ शकत नाही, पण कार्तिक पौर्णिमा हा असा एकमेव दिवस आहे ज्या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याचं भाग्य मिळतं. कार्तिक स्वामी हे माता पार्वती आणि भगवान शंकरांचे पुत्र, गणपती बाप्पांचे बंधू आहेत. आता कार्तिक स्वामींची पूजा यावर्षी कधी करायची, सेवा काय करायची या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी लक्ष्मीप्राप्तीचा काही उपाय आहे, खूप महत्त्वाचा उपाय ते तुम्हाला करायचा आहे. तर लक्ष्मीप्राप्ती म्हणजे तुम्हाला खूप सारा पैसा मिळेल असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. लक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मी. अष्टलक्ष्मीमध्ये धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी या सर्व लक्ष्मींची आपल्यावर कृपा असावी म्हणून कार्तिक महिन्याला खूप खूप महत्त्व आहे. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेला खूप खूप महत्त्व आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. यावर्षी कार्तिक पौर्णिमा ही 15 नोव्हेंबरला आलेली आहे आणि वार शुक्रवार आहे. कार्तिक महिना, त्याच्यामधील कार्तिक पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्रसुद्धा आहे. त्यामुळे ह्या दिवसाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला कार्तिक स्वामींची पूजा करण्यासाठी दरवर्षी कृतिका नक्षत्र येत नाही, पण ह्या वर्षी ते आलेलं आहे. तर आता पौर्णिमा किती वाजता लागते ते तुम्हाला सांगते. सकाळी पहाटे 6:20 सुरुवात होणार. ते संपूर्ण दिवस ते असणार आहे आणि रात्री मध्यरात्री 2:59 ती संपणार आहे. अर्थात शुक्रवार हा पूर्ण दिवस आपल्याला सेवा करण्यासाठी मिळणार आहे. आणि पौर्णिमेला जे लोक दर पौर्णिमेला सत्यनारायण करतात, तर तुम्हाला सत्यनारायणसुद्धा तुम्हाला 15 तारखेला वार शुक्रवारी करायचं आहे. आता कार्तिक स्वामींचे पूजन, आता बघा प्रत्येक गावी कार्तिक स्वामींचं मंदिर नाही आहे, असे फार कमी गाव आहेत जिथे तुम्ही कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकता, पूजा करू शकता, दर्शन घेऊ शकता. आणि स्पेशली महिना वर्षातून एकदाच आपण कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतो. तर ज्यांच्या गावात आसपास कुठे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तुम्ही नक्की जाऊन तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. नसेल तर प्रत्येक केंद्रात, स्वामींच्या केंद्रात स्वामींची आरती झाल्यानंतर कार्तिक स्वामींचा फोटो लावलेला असतं, तिकडे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर ज्यांच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही नक्की जाऊन तिथे कार्तिक स्वामींचं दर्शन घ्या. जरी थोडं लांब असलं तरी आपल्याला वर्षातून एकदाच मिळतं त्यांचं दर्शन. तुम्ही आवर्जून जा आणि त्यांचं दर्शन घ्या. आता पूजाला जाताना तुम्ही जरी तुम्ही मंदिरात जात असाल किंवा केंद्रात जात असाल तर तुम्हाला एक नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती घेऊन जायचं आहे. आता पूर्ण परिवार जरी जायत असाल तर एकानेच कोणीतरी नारळ, अगरबत्ती आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. हे खडीसाखर आणि नारळ घेऊन जाताना त्याच्याचबरोबर आपल्याला 2 मोरपंख घेऊन जायचे. मोरपीस हे मोर हे कार्तिक स्वामींचे वाहन आहे. जसं गणपती बाप्पांचे वाहन हे उंदीर मामा आहेत, तसेच कार्तिक स्वामींचे सुद्धा वाहन मोर आहे. तर तसं तुम्हाला 2 मोरपंख घेऊन जायचं आहे, मोरपीस घेऊन जायचं आहे आणि 10 रुपयाची एक कोरडी नोट तुम्हाला घेऊन जायची आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी हा खूप चांगला उपाय आणि हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. आता हे जे मी उपाय सांगते ना ते आपल्या स्वामी समर्थ केंद्रातले आहेत. आता 2 मोरपीस घेऊन जाताना आपल्याला ते कापायचं नाही आहे, छोटं नाही करायचं. जे अक्कं असतं मोरपीस, अक्कं पूर्ण एवढं मोठं जे असतं ते पूर्ण तुम्हाला अक्कं घेऊन जायचं आहे. तुम्ही जरी केंद्रात जात असाल तरी प्रचंड गर्दी असेल, कारण वर्षातून एकदाच आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन मिळतो. जरी मंदिरात जात असाल तरी खूप गर्दी असणार आहे. तर तुम्हाला दोन मोरपंख घेऊन जायचं आहे, ते कार्तिक स्वामींच्या चरणांजवळ ठेवायचे आहे. काही सेकंड तुम्ही ठेवा आणि लवकर तुम्ही उचलू शकता. तर 2 मोरपंख ठेवायचे, त्यातलं एक मोरपंख तुम्हाला उचलायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. तसंच तुम्ही जी कोरडी नोट ठेवणार आहात, 10 रुपयाची नोट त्यांच्या चरणांजवळ ठेवायची आहे, ती पण काही सेकंड ठेवून उचलून ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. ठीक आहे. तर हे 2 उपाय झाले. सेवा ही हे जे आपण उपाय करतो ती पण एक सेवाच आहे. ठीक आहे. मानसिक धर्म विठाल सुतक असेल तर तुम्हाला हे करता येणार नाही. जरी तुम्ही केंद्रात जात असाल तर केंद्रातसुद्धा कार्तिक स्वामींचा फोटो असतो. तर 2 मोरपीस तिथे घेऊन गेलात, 2 ठेवायचे त्यांच्या चरणाजवळ, काही सेकंड ठेवल्यानंतर त्यातलं एक मोरपीस उचलून तुम्हाला घरी आणायचं आहे आणि तसंच 10 रुपयाच्या नोटीचंसुद्धा तुम्हाला ठेवायचं आणि काही सेकंदानंतर उचलून ते घरी आणायचं आहे. आता मोरपंख जो तुम्ही एक घरी आणणार आहे तो कुठे ठेवणार तुम्ही? तुमची मुलं जिथे अभ्यास करतात त्याच्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. ते तुम्ही चिटकवू शकता सेलोटेपनी, असं समोर जिथे अभ्यास इथे बसतो तर त्याच्यासमोर आपल्याला ते मोरपीस ठेवायचं आहे. आता मोरपंख का? कारण तुम्ही मोरपंखचा जो वरचा भाग आहे, मोरपिसाचा जो वरचा आहे त्याचा जे तुम्ही रंग बघाल, तुम्ही टक लावून बघाल तर तुमची एकाग्रता वाढते.
ठीक आहे, त्यामुळे मुलांचं जे अभ्यास करतात त्याच्यासमोर भिंतीवरती तुम्हाला ते चिटकवायचं आहे, कारण त्याचंसुद्धा एकाग्रता वाढावी, अभ्यासात त्याचं लक्ष लागावं. आणि जसं आपण बोलतो की जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात त्यांच्यावर देवाची कृपा असतेच, पण त्याच्यासोबत आपल्याला नशिबाची सुद्धा साथ असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता हे झालं मोरपंखाचा उपाय. आता मी तुम्हाला 10 रुपयाची जी नोट आपण घेऊन गेलेलो ते आपण कार्तिक स्वामींच्या चरणांजवळ 10 सेकंड म्हणजे काही सेकंड ठेवून ते आपण जे घरी घेऊन येणार आहोत त्याचा उपाय आता मी तुम्हाला सांगते. तर आपण 10 रुपयाची नोट जी घेऊन गेलेलो लक्ष्मीप्राप्तीच्या उपायासाठी आपण ते कार्तिक स्वामींच्या चरणांजवळ ठेवलेलं आहे. तर ती नोट जी आपण घेऊन येणार आहोत तर त्याचं आपल्याला पिरॅमिड बनवायचं आहे. त्या 10 रुपयाच्या नोटीचा आपल्याला पिरॅमिड बनवायचं आहे. तर पिरॅमिड कसं बनवायचं ते तुम्ही यूट्यूबला सर्च करा, 10 रुपयाच्या नोटचं तुम्हाला मिळून जाईल. अगदी 1-2 मिनटं लागतं. तो पिरॅमिड तुम्ही तुमच्या पाकिटात किंवा तुमच्या मिस्टरांच्या पाकिटात असं तुम्ही चोर खिसा असतो ना त्याच्यात तुम्हाला झिपला लावून ठेवायचा आहे, कारण आपला जरी मानसिक धर्म असेल तर त्या नोटला आपला हात लागणार नाही. अशा जागेवरती तुम्हाला ते पिरॅमिड बनवून ती नोट तुम्हाला पाकिटात ठेवायची आहे, पर्समध्ये तुमच्या. तर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या पण पाकिटात ते 10 रुपयाची पिरॅमिडची नोट आणि माझ्या मिस्टरांच्या पण पाकिटात पाहिजे, तर मी 2 नोट घेऊन जाऊ शकते का? तर हो, तुम्ही 2 नोट घेऊन जाऊ शकता. किंवा तुम्हाला तुमच्या मुलाच्या पर्समध्ये वॉलेटमध्ये सुद्धा ठेवायचं असेल तर तुम्ही असे 3 नोटसुद्धा घेऊन जाऊ शकता आणि तो उपाय तुम्ही करू शकता. आता नवऱ्याची लक्ष्मीप्राप्ती काय आणि आपली लक्ष्मीप्राप्ती काय, शेवटी एकच झालं. हां, मुलासाठी पण करायचं असेल तर स्वतःने केलं तरी अतिउत्तम आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. ती पिरॅमिडची नोट, कारण आपण ती सेवा केलेली आहे तर आपल्या मानसिक धर्मात हात लागणार नाही असे आपल्याला चोर कप्प्यात ते ठेवायचं आहे. तर आता हे 10 रुपयाची पिरॅमिडची नोट तुमच्या पर्समध्ये ठेवून तुम्हाला लाखो रुपये भेटतील असं मी अजिबात म्हणत नाही आहे. जे प्रामाणिकपणे कष्ट करतात त्यांच्यावर देवाची कृपा असतेच. कष्टाला आयुष्यात पर्याय नाही आहे. कष्ट हे दगडाची रेष आहे. नशिबी असणं तेवढंच महत्त्वाचं असतं, त्याच्याचबरोबर नशीब साथ देणं तेवढंच महत्त्व असतं. आणि अध्यात्मात येऊन आपल्याला मनाची शांती मिळते. सेवा केल्याने आपलीसुद्धा एकाग्रता वाढते आणि आपल्या लाईफमध्ये जे काही सुख दुःख आहे त्याच्या व्यतिरिक्त सेवा केल्याने आपल्याला आपल्या मनाला शांती मिळते.
आणि सेवा केल्यानंतर मनाला जी शांती मिळते ना, ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर आता स्वामींच्या केंद्रात किंवा तुम्ही कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन सेवा केली, त्याच्यानंतर तुम्हाला एक माळ जप करायची आहे. आता जे मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे, एक माळ जप करायची. केंद्रात आणि मंदिरात जर गर्दी असेल, तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही घरीसुद्धा ती एक माळ जप करू शकता. आता मंत्र काय आहे, कार्तिक गायत्री मंत्र, त्याचे तुम्हाला एक माळ जप करायची आहे, ते मी तुम्हाला सांगते. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात्. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. ह्या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायची आहे. केंद्रात किंवा मंदिरात तुम्हाला जमलं तर अतिशय उत्तम, नाही तुम्हाला जमलं तर तुम्ही घरीसुद्धा करू शकता. 15 तारखेला जो हा दिवस आहे कार्तिक पौर्णिमा, कार्तिक सेवेचा, कार्तिक स्वामींच्या सेवेचा हा वर्षातून एकदाच दिवस येतो, तर सेवा तुम्ही नक्की करा. नक्कीच कार्तिक स्वामींची कृपा तुमच्यावर राहील. तर आजची माहिती, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.